Audio Jungle. Audio Jungle.
मी रमेश विष्णू खामकर. मी pune महानगरपालिकेतनं दोन हजार तेराला मिस्त्री या पदावरनं रिटायर झालेलो आहे. मी आता सध्या दोन हजार तेरापासून अद्यापपर्यंत I T I कार्यकर्ता म्हणजे माहिती अधिकारात काम पाहत आहे. आत्ता तुमच्या पुढं मी काही गोष्टी खुलासा करण्यासाठी मी माझा एक विषय मांडत आहे. गेले सहा महिने माझ्या मागे एक ग्रहण लागलेलं आहे. मी महानगरपालिकेमध्ये माहिती अधिकाराच्या कामासाठी जात असताना मी एल बी टीच्या ऑफिसमध्ये मी माझा मित्र गाडी लावत होतो आणि त्या लावत जाता येत असताना अनेक वेळा दारामध्ये ते गटई कामगार सुनील रूपचंद्र चराटे ह्याचा आहे, तर जाता येता तो आपला नमस्कार करायचा, साहेब साहेब, आम्ही पण आपला हातवारे करायचो, नमस्कार करायचो आणि पुढे जायचो. आणि एके दिवशी त्याला सर मी सहज जाता जाता म्हणलं, का रे मित्रा, आज पेटीची जागा बदलली पण दुकान चांगलं झाले ती जागा बदलल्यामुळे. त्याला काय त्याचा राग आला देव जाणे बाबा. तो उठला आणि मला म्हटला, मला आज एवढे लोक येतात जातात, मला कोणी बोलत नाही आणि तुम्ही मला असे असे शब्द का वापरले, तुम्ही कोण मला विचारणार नाही, मी तुम्हाला आता चांगला घोडाच लावतो, मी तुमच्याकडं बघतोच. आ-, अल्ट्रासीड म्हणजे जातीवाचक शब्द वापरल्यामुळे मी तुमच्यावर आणि खंडणीचा गुन्हा दाखल करतो. आणि वाटेल तसे ते बोलायला लागले. माझ्या नावात त्यांनी साधारण सव्वीस सहा दोन हजार बावीसला शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये एन सी नोंदवली. याबाबत मा Police कधी माझ्याकडे आले नाही, मला विचारणा झाली नाही. आणि त्या माणसाला मला लोकांनी सांगितलं की बाबा तो मनुष्य असा असा करतो. म्हटलं मी त्याला काय जातीवाचक शब्द एकही शब्द बोललो नाही. आणि जर झाले असेल तर त्याला असं वाटत असेल त्या पेटी होता तर मी त्याची माफी पण दोन वेळा बोललो मी त्याला की बाबा मी तुझ्या पाय पडू का, तुला मी तुला काय असं बोललं नाही म्हटलं, तर एवढा राग यायचं कारण काय म्हटलं, तू माझ्या मुलासारखा आहे. तो म्हटला ठीक आहे ठीक आहे काका, काय हरकत नाही. मी विषय सोडून दिला. पण वस्तुस्थिती अशी आहे की त्याने तो विषय सोडलेला नाही. त्याला काय कोण लोकं भेटले गुरु माहीत नाही, त्यांनी एन सी माझ्या नावाची नोंदली. मग ते कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये मी जातीवाचक शब्द वापरला, खंडणी मागितली, असे माझ्यावर आरोप केले आणि ते सगळं प्रकरण कोर्टामध्ये गेलं. कोर्टामध्ये गेले, सहा महिने माझे वकील जातात, मी जातो, पण तो कधीही आलेला नाही. ही वस्तुस्थिती एखाद्याच वेळेला आलेला, पण सहा महिन्यात त्याची प्रेझेंटी नाही आहे. आणि सगळी कागदपत्र आता मी माहिती अधिकारात सगळी सर्टिफाईड नकला काढतो आहे. न्यायालयावर माझा विश्वास आहे, त्याचप्रमाणे लोक लोक न्यायालयावर माझा विश्वास आहे. मी आज टी व्ही टेनच्या माध्यमातून आपल्यापुढं सूचित करू शकतो की त्या माणसाच्या काय म्हणजे चराट्यांच्या काही जर भावना दुखावल्या असतील, माझ्यातनं तर काय मी अपशब्द वापरले नाही, जातीवाचक शब्द वापरले नाही, तरी पण त्याचा गैरसमज झाला असेल तर ह्यापूर्वी मी त्याची माफी मागितली आणि आता ह्याच्यावर जाहीर माफी मागतोय. तर कृपया जनतेने मला ह्याबाबत योग्य तो न्याय द्यावा, त्यांनी त्याची शहानिशा करावी. आणि हे असं करणं चुकीचं आहे. मी तो माझ्या मुलासारखा, मी पूर्वीच त्याला म्हटलेलं आहे, त्याला मी कुठल्याही कुठल्या जातीवाचवर काय असेल तर त्यांनी हा विषय कोर्टात नेण्या इतका हा विषयच नाही आहे. मी माफी मागितली, माझ्याबरोबर कॉर्पोरेशनचे अधिकारी पण होते, त्यांनीच त्यांच्यासमोर झालेला हा विषय, तरी तो त्यावेळेला नाही म्हणतो आणि मग त्याला कोणीतरी भरस घालून तो कुठं जातो काय करतो त्याचं त्याला माहिती. पण मी डगमगणारा नाही आहे. मी माझी पत्नी आणि दोन मुली असा माझा आहे. दोन्ही मुलींची लग्न झालेत, आम्ही नवरा बायको आहे. आजपर्यंत मी कुणाचंही वाईट केलेलं नाही, कोणाला अपशब्द वापरलेला नाही. पण हे जर प्रकरण माझ्या पुढं आलेलं आहे तर त्याचा छडा शेवटपर्यंत मी लढा देणार, मी कुठे मान तुकणार नाही आणि शेवटपर्यंत मी न्याय मागणार. तर हे न्यायालयाच्या प्रमाणेच लोक न्यायालयाने पण माझा ह्या गोष्टीचा विचार करावा एवढी विनंती.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.